नमस्कार, सुवर्ण शेतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अशा नैसर्गिक खनिजाबद्दल बोलणार आहोत जे खतांच्या पिशव्यांची गर्दी कमी करून शेती करण्याची पद्धतच बदलू शकतं. चला तर मग समजून घेऊया या खास खताची गोष्ट. शेतकरी मित्रांनो, कधी असा विचार केलाय का की वेगवेगळ्या पिकांसाठी, वेगवेगळ्या पोषक तत्वांसाठी आपण किती प्रकारची खतं वापरतो? यामुळे खर्च वाढतो, मेहनत वाढते, सगळंच वाढतं. पण या चक्रव्यूहातून बाहेर पडायचा काय मार्ग आहे का? तर ही अडचण फक्त पैशांची नाहीये, ती त्याहून मोठी आणि गुंतागुंतीची आहे. चला बघूया शेतीमधली ही एक मोठी समस्या नक्की आहे तरी काय. विचार करा, जितकी जास्त खतं तितक्या जास्त पिशव्या सांभाळायच्या, म्हणजे खर्च तर वाढतोच, पण त्याहीपेक्षा गंभीर गोष्ट म्हणजे मातीतल्या पोषक तत्वांचं संतुलन बिघडण्याचा धोका असतो आणि हे खूप महत्त्वाचं आहे.
पण थांबा, या सगळ्या गुंतागुंतीवर एक अगदी सरळ आणि नैसर्गिक उपाय आहे आणि तो म्हणजे polysulphate.
तर हे polysulphate नक्की आहे तरी काय? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कुठल्याही केमिकल प्रोसेसने बनवलेलं नाहीये. हे इंग्लंडमध्ये समुद्राखाली असलेल्या खाणींमधून काढलेलं एक 100% नैसर्गिक खनिज आहे. हो, थेट जमिनीतून.
आता याची खरी गंमत आहे ना, ती याच्या रचनेत आहे. म्हणजे बघा, निसर्गानेच एका दगडात चार महत्वाचे पोषक घटक पॅक करून दिले आहेत. यात सल्फर आहे, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे आणि मॅग्नेशियम सुद्धा आहे. म्हणजे चार फायदे एकाच खतातून. म्हणूनच हे इतकं स्पेशल आहे.
पण थांबा, गोष्ट इथे संपत नाही. याची खासियत फक्त या चार घटकांपुरतीच नाहीये. याची एक स्लो रिलीज पद्धत आहे. याचा अर्थ काय? तर हे खत पिकांना हळूहळू आणि खूप काळापर्यंत पोषण देत राहतं. आणि अजून एक फायदा म्हणजे हे पोषक तत्व जमिनीत पक्की धरून ठेवतं, त्यामुळे पावसात ती वाहून जात नाहीत. म्हणजे दिलेला सगळा पैसा वसूल. बरं, मग या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे या चार घटकांचा आणि स्लो रिलीजचा आपल्या पिकांवर आणि जमिनीवर नक्की काय परिणाम होतो? चला याचे फायदे बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं, यामुळे फक्त उत्पादनच नाही वाढत, तर पिकांची क्वालिटीसुद्धा सुधारते. पानं एकदम हिरवीगार होतात, मुळं मजबूत होतात. आणि हे फक्त पिकांसाठीच नाही, तर जमिनीसाठी सुद्धा फायद्याचं आहे. हे जमिनीची रचना सुधारतं आणि तिचा pH balance करायला सुद्धा मदत करतं.
ठीक आहे, पिकांचे आणि मातीचे फायदे तर आपण बघितले, पण शेतकऱ्याच्या खिशाचं काय आहे, त्याच्या वेळेचं काय? इथेच पॉलिसल्फेटचा सगळ्यात मोठा फायदा दिसून येतो, तो म्हणजे शेतकऱ्याची बचत आणि सोय.
फरक अगदी आपल्या डोळ्यासमोर आहे. जुन्या पद्धतीत काय होतं? अनेक वेगवेगळ्या खतांच्या पिशव्या आणा, त्यांचं वेळापत्रक सांभाळा, म्हणजे खर्चही जास्त आणि डोक्याला तापही. पण पॉलिसल्फेटमुळे काय होतं? एकाच पिशवीत चार महत्वाचे घटक मिळतात. म्हणजे काम एकदम सोपं होतं, खर्च कमी होतो आणि पिकांना संतुलित पोषण मिळतं.
ही सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण आता प्रश्न येतो की हे वापरायचं कसं? चला तर मग याची सोपी पद्धत समजून घेऊया.
याला वापरण्याच्या दोन अगदी साध्या पद्धती आहेत. पहिली म्हणजे बेसल डोस, म्हणजे जेव्हा आपण जमीन तयार करतो तेव्हाच हे मातीत मिसळून टाकायचं. आणि दुसरी पद्धत आहे टॉप ड्रेसिंगची, म्हणजे पिकाच्या वाढीच्या टप्प्यानुसार झाडांभोवती द्यायचं. अगदी सोपं आहे.
आता प्रमाण किती वापरायचं? तर साधारणपणे एक एकरसाठी 100 ते 200 किलो वापरण्याची शिफारस केली जाते. अर्थात आपलं पीक कोणतं आहे यानुसार हे प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हे खत कुठल्या एकाच पिकापुरतं मर्यादित नाहीये. तुम्ही भाजीपाला लावा, जसं की टोमॅटो, कांदा, मिरची, किंवा फळझाडं लावा, जसं की केळी, डाळिंब, द्राक्ष. इतकंच नाही तर सोयाबीन, मका, गहू यांसारख्या पिकांसाठी सुद्धा हे तितकंच फायदेशीर आहे.
एक उदाहरणच घेऊया, केळीचं. पॉलिसल्फेटमध्ये जे पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम आहे ना, त्यामुळे केळीचं खोड एकदम मजबूत होतं, घडातल्या फळांचं वजन वाढतं आणि महत्त्वाचं म्हणजे झाडाची रोगप्रतिकारशक्ती सुधारते.
तर मग थोडा विचार करूया, जिथे एकाच नैसर्गिक खतातून चार पोषक तत्व मिळतात, खर्च कमी होतो, मेहनत वाचते आणि आपली जमीनही सुपीक राहते. तर असा निर्णय आपल्या शेतीसाठी एक स्मार्ट आणि टिकाऊ निर्णय ठरू शकतो की नाही, यावर नक्की विचार करा. आणि हो, हा विषय आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.